गोंदिया जिल्ह्यातील चार जागांवर सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. या जागांवर निवडणुकीत कोण बाजी मारणार याबाबत चर्चा सुरू आहे. दोन हजार एकोणीसमध्ये जिल्ह्यात भाजपला मोठा धक्का बसला असताना त्यावेळी इथं विरोधी आघाडीनं बाजी मारली होती. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत जिल्ह्यातील स्थितीकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. गोंदिया जिल्हा हा पूर्व vidharbhaतील एक महत्त्वाचा जिल्हा आहे. विधानसभेबाबत बोलायचं झालं तर इथं चार जागा आहेत. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजपने इथं तीन जागा जिंकल्या होत्या. यामध्ये तिरोडा, आमगाव आणि अर्जुनी मोरगाव या जागा होत्या. तर काँग्रेसनं केवळ गोंदियाची जागा जिंकली होती. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत ही स्थिती पूर्णपणे बदलली. केवळ तिरोडा वगळता इतर ठिकाणी भाजपला पराभवाचा सामना करावा लागला. तत्कालीन कॅबिनेट मंत्री राजकुमार बडोले यांनाही पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. दोन हजार एकोणवीसच्या निकालानुसार आमगाव मतदारसंघातून काँग्रेसचे सहसराम कोरोटे विजयी झाले होते. गोंदिया मतदारसंघातून अपक्ष विनोद अग्रवाल विजयी झाले. अर्जुनी मोरगावातून राष्ट्रवादीचे मनोहर चंद्रिकापुरे विजयी झाले. तर तिरोडा मतदारसंघात भाजपचे विजय रहांगडाले यांना आपली जागा राखण्यात यश आलं. दोन हजार एकोणवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत जिल्ह्याची राजकीय स्थिती आता पुन्हा बदलली आहे. गेल्या निवडणुकीप्रमाणे नेते आणि उमेदवारांबाबतच स्थिती आता दिसत नाही. गेल्या निवडणुकीत भाजपकडून निवडणूक लढवलेले गोपालदास अग्रवाल पुन्हा काँग्रेसमध्ये परतले आहेत. यावेळी काँग्रेसनं त्यांना उमेदवारी दिली. गोंदिया मतदारसंघातून अपक्ष म्हणून विजयी झालेले विनोद अग्रवाल यावेळी भाजपकडून निवडणूक लढवत आहेत. काँग्रेसनं आमगावचे आमदार सहसराम कोरोटे यांचं तिकीट रद्द करून त्यांच्या जागी राजकुमार पुराम यांना तिकीट दिलं. अर्जुनी मोरगाव मतदारसंघातून गेल्या निवडणुकीत पराभूत झालेले राजकुमार बडोले यावेळी राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवत आहेत. तिकीट न मिळाल्यानं संतप्त झालेले मनोहर चंद्रिकापुरे हे पुत्र सुगत चंद्रिकापुरे यांच्यासह प्रहारमध्ये सहभागी झाले. बच्चू कडू यांनी सुगत चंद्रिकापुरे यांना आपला उमेदवार बनवलंय. तिरोडा जागेवर भाजपनं पुन्हा एकदा विद्यमान आमदार विजय रहांगडाले यांना उमेदवारी दिली आहे. त्यांना राष्ट्रवादीचे रविकांत बोपचे आव्हान देत आहेत. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत चार जागांवर होणाऱ्या मुख्य लढतीबद्दल बोलायचं झालं तर गोंदिया विधानसभा जागेवर भाजपचे विनोद अग्रवाल विरुद्ध काँग्रेसचे गोपालदास अग्रवाल यांच्यात लढत आहे. तिरोडा मतदारसंघात भाजपचे विजय रहांगडाले विरुद्ध राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे रविकांत बोपचे हे आमोरासमोर आहेत. आमगाव मतदारसंघात भाजपचे संजय पुराम यांच्यासमोर काँग्रेसचे राजकुमार पुराम एकमेकांविरोधात उभे आहेत. तर अर्जुनी मोरगाव जागेवर राष्ट्रवादीचे राजकुमार बडोले आणि काँग्रेसचे दिलीप बनसोड यांच्यात थेट लढत आहे. सध्याच्या स्थितीबद्दल बोलायचं झालं तर यावेळी सर्वच जागांवर चुरशीची स्पर्धा आहे. गोंदिया, अर्जुनी मोरगाव आणि आमगाव या जागांवर महायुती महाविकास आघाडीपेक्षा मजबूत दिसते आहे. त्याचवेळी तिरोडा इथं भाजप राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद गटाविरुद्ध संघर्ष करताना दिसत आहे. मात्र सध्या स्पर्धा तुल्यबळ आहे. सर्वच पक्षांचे छोटे मोठे नेते रॅली काढण्यात आणि जनतेला आपल्या बाजूने नेण्यात व्यस्त आहेत. मात्र वीस नोव्हेंबरला मतदान होईल आणि तेवीस नोव्हेंबरला ईव्हीएम उघडतील तेव्हाच खरा निकाल समोर येईल.